आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network.
आज जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज साकोळ येथे माणिक गायकवाड आणि यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी सभा झाली. आज लातूर लोकसभेचे लो खासदार शिवाजी डॉक्टर शिवाजी काळगे साहेब आहेत. काय सांगाल आज सध्या परिस्थिती? आता लातूरचा आढावा बघितला तर तुमच्याकडे काँग्रेस पक्षाला काय आहे असं वाटेल?
मी कालपासनं लातूर जिल्ह्यामध्ये विविध मत मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेसाठी आणि पंचायत समितीसाठी फिरत आहे आणि लोकांमध्ये प्रचंड असा उत्साह या निवडणुकासाठीचा दिसून येतो. काँग्रेस पक्षाच्या पाठीशी ज्या पद्धतीनं लातूर महानगरपालिकेमध्ये जनता उभी राहिली त्याच पद्धतीचं चित्र आम्हाला पूर्ण जिल्ह्यामध्ये दिसत आहे.
आता सध्या पाहायला गेलं तर जरा लात साकोळ गणामधून साकोळ गटामधून थोडंसं पक्षामध्ये काही कार्यकर्ते नाराज आहेत की बाबा आम्ही का पक्षाचा आम्ही एकनिष्ठ राहायचं आणि ऐनवेळी हा दुसऱ्याकडून उमेदवार आयता घेऊन आयता घेऊन तुम्ही त्यांना निवडून द्यायचं किंवा मग त्यांना मतं मागायचं असं नाराजी व्यक्त होते, काय सांगाल?
नाही, आता अलायन्स करत असताना आपणाला कधीकधी आपल्या कार्यकर्त्यावर अन्याय होत असतो, हे मलाही आम्हालाही मान्य आहे. पण अलायन्सचे फायदेही आपण आत्ताच नुकत्याच झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा बघितलं. त्यामध्ये पंचित वंचितसाठी आम्हाला पाच जागा सोडाव्या लागल्या आणि तिथं आपल्या पाच कार्यकर्त्यावर अन्याय झाला. पण पूर्ण लातूर शहरामध्ये त्याचा आपणाला फायदा झाला. तशा पद्धतीचं अलायन्स शेतकरी संघटनेबरोबर या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या संदर्भामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते लोकसभा असेल, विधानसभा असेल, ह्या सगळ्या विविध निवडणुकामध्ये काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहिलेले आहेत आणि त्यांना न्याय देणं ही आमचीसुद्धा जबाबदारी होती. त्यामध्ये ज्या कार्यकर्त्यावरती अन्याय झाला असं वाटतंय त्यांना नक्कीच भविष्यामध्ये न्याय देण्याचं काम काँग्रेस पक्ष करेल.
काय त्यांची कशा प्रकारे मनधरणी करणार आहात त्यांना?
नाही, मनधरणीचा विषय नाही. भविष्यामध्ये संघटनामध्ये विविध पदं असतील किंवा स्वीकृत सदस्याच्या रूपामध्ये कुणाला न्याय देता आला तर त्या ठिकाणी असेल, त्याचा स योग्य तो सन्मान करण्याचं काम नक्कीच केलं जाईल.
सर, सध्या आपण महा लातूर महानगरपालिकेमध्ये घवघवीत यश संपादन केलात, त्याच आधारे जिल्हा परिषदच्या या निवडणुकामध्ये देखील आपण घवघवीत यश संपादन करणार का?
नक्कीच तशी परिस्थिती आम्हाला दिसते. विविध मतदारसंघात फिरत असताना आम्हाला जनतेचा जो प्रतिसाद मिळतो आहे तो त्याचा तशाच स्वरूपाचा आहे आणि नक्कीच जनता आमच्या पदरात यश टाकेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
इथे भाजपचा प्रबळ दावेदार आहे असं जनसामान्यातून बोललं जात आहे, याविषयी आपल्या उमेदवाराविषयी आपण काय सांगणार आहात?
नाही, प्रत्येक पक्ष आम्ही प्रबळ आहो म्हणणं ही नैसर्गिक आहे. जनता ठरवेल मतदाना दिवशी कोण प्रबळ कोण वीक.
सर, मागे एक अ, दीड महिन्याखाली नवोदय विद्यालयामध्ये अनुष्का पाटोळे या मुलीचा अ, संशयास्पद मृत्यू झाला, याविषयी आपण काय बोलणार आहात?
ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. त्या कुटुंबियांनाही आम्ही भेटून आलेलो आहोत. त्या बाबतीमध्ये सातत्यानं एस पी आणि कलेक्टरच्या संदर्भ संपर्कात आम्ही आहोत. यामध्ये एस आय टी केंद्र शा राज्य शासनानं नेमलेली आहे आणि एस आय टीचा अहवाल आल्यानंतर योग्य ती कारवाई करण्याचा शब्द सरकारच्या वतीनंही देण्यात आलेला. वेळ पडली तर लोकसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न आम्ही उपस्थित करू. Thank you.